ते की संवेदनाशील बाबी आहेत ह्या त्या त्या विभागातल्या पोलिसांच्या प्रमुखांनी योग्य रीतीने हाताळणं हे आवश्यक त्या ठिकाणी असू शकतं जनभावनांचा प्रक्षोभ कुठल्याही बाजूचा फार मोठ्या प्रमाणावरती तो हे होणार नाही निशिकांत दुबेंचं वक्तव्य निश्चितच निंदनीय त्या ठिकाणी आहे पक्षामध्ये दर आठवड्यालाच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये फार अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये जनमानसामध्ये प्रतिमा असलेले नेते पक्षप्रवेश करत आहेत आज छत्रपती संभाजी महाराज नगर जिल्ह्यांतील आणि त्याचबरोबर शेजारच्या बुलढाणा जिल्ह्यांतील दिल। माजी नगराध्यक्ष माझे जिल्हा परिषद सदस्य माजी पंचायत समितीचे सभापती अनेक गावचे सरपंच अशा अनेकांचा पक्षप्रवेश या ठिकाणी होतो आहे आणि विशेष करून अल्पसंख्याक समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावरती आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्या ठिकाणी सामील होत आहे खरं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ठिकाणी आहेत आणि आठ वर्षाच्या परदीर्घ कालावधीच्या नंतर ज्यावेळेला या निवडणुका होतात त्यावेळेला नवीन चेहरे किंवा समाजामध्ये वेगवेगळ्या का पद्धतीने काम करणारे काही सहकारी हे निवडणुकीच्या दुष्काळातून निश्चित असणं स्वाभाविक आहेच तर त्या दृष्टिकोनातूनच एका बाजूला ते काम आणि दुसऱ्या बाजूला पक्षाच्या नेतृत्वावरती आणि पक्षाच्या विचारसरणीवरती विश्वास ठेवत हे मोठ्या प्रमाणावरती पक्षप्रवेश त्या ठिकाणी होत आहे सर मराठी आणि अमराठी वाद जो आहे तो राज्यात भेटलेला असल्याचं सध्या पाहायला मिळतं आहे भाजपचे खासदार आहेत निशिकांत दुबे त्यांचं एक महत्त्वाचं त्यांनी वक्तव्य केलं आहे की मराठी माणसांना विचारतं कोण आहे इथे आले तर मराठी माणसांना आम्ही आपटून आपटून मारू आणि तुमच्याकडे काय पैशांची खान वगैरे येतं अशा पद्धतीने त्यांनी टिका टीकास्ट टाकले मराठी माणसांना निशिकांत दुबेंचं वक्तव्य निश्चितच निंदनीय त्या ठिकाणी आहे शेवटी महाराष्ट्र महाराष्ट्राची अस्मिता मुंबईचं देशाच्यासाठी असलेलं शतकानुशतकाचं योगदान कधीच कोणाला त्या ठिकाणी नाकारता येणार नाही आणि मुंबईतल्या मराठी माणसाचं सुद्धा महाराष्ट्रातल्या मराठी माणसाचं सुद्धा योगदान निश्चितपणाने छत्रपती शिवाजी महाराज शाहू फुले आंबेडकर ही महाराष्ट्राची अस्मिता आहे अशा वेळेला अशा पद्धतीचं वक्तव्य हे निश्चितच देशाच्या एकात्मतेला हानिकारक आहे परंतु सर विरोधकांचं असं मत आहे की ज्या पद्धतीने निशिकांत दुबेंची वक्तव्य असतील त्याच्यानंतर आशिष शेलारांचं पहलगाम पहलगामच्या आतंकवादी हल्ल्या हल्ल्याच्या संदर्भात उल्ला असेल मनसेच्या कार्यकर्त्यांनी व्यापाऱ्यांना मार मारलं या सगळ्या गोष्टीतून कुठेतरी प्रांती जा भाषिक प्रांतवाद पेटवायचा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकायचा हा घाट आहे मी असं मानत नाही मी मग अशी खासदार निशिकांत दुबे यांनी जे काय वक्तव्य केलं त्या संदर्भातला जाहीरपणाची स्वच्छपणाची भूमिका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या ठिकाणी मांडली तर असे शेलारसुद्धा आज भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत मंत्रिमंडळातील सहकारी आहेत मुंबईचे ते पालकमंत्री आणत सुद्धा त्या ठिकाणी मला स्वतं काम करतात अशा वेळेला कुठेही परस्परांच्याबद्दल वेगवेगळ्या भाषिकांच्या मनामध्ये सुद्धा वेगळ्या भावना निर्माण होणं काय योग्य असं मला वाटत नाही आज मीरा भाईंदरमध्ये मराठी मा मराठी मा, मुद्द्यावरतून आज मनसे आणि इतर संघटना महाराष्ट्र मा एकीकरण समिती आक्रमक झालेली असताना आपल्याला पाहायला मिळालं एकीकडे मा व्यापाऱ्यांचा मोर्चा होतो त्याला पोलिसांची परवानगी असते मराठी माणसाने आंदोलनाची हाक दिली तर त्याला मात्र पोलीस परवानगी नाकारतात त्यावरतून प्रताप सरनाईक यांनी घरचाच आहेर दिला आहे की पोलीस कुठेतरी दमबाजीची भूमिका करतात प्रताप सरनाईक त्या विभागाचं प्रतित्वही करतात आणि राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आहे त्याच्यामुळे आता सरकारनी किंवा गृह विभागाने किंवा पोलीस आयुक्तांनी जी काय भूमिका घेतली का त्याबद्दलचं त्यांचं ते वक्तव्य असू शकेल मला असं वाटतं आता या संवेदनाशील बाबी ज्या काही निर्माण होत्या आहेत या त्याच कौशल्याने हाताळण्याची आवश्यकता आहे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी नेहमीच महाराष्ट्राच्या एकतेला एकात्मतेला अधिक एक प्राधान्य दिलेलं आहे त्यामुळे देवेंद्रजी असतील आदरणीय अजितदादा असतील माननीय एकनाथराव शिंदे असतील ही सारी दीर्घकाळ समाज जीवनामध्ये राजकारणामध्ये राज्याचं नेतृत्व केलेले नेते आहेत त्यामुळे या सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या हाताळण्याचे सक्षम मं, ते सक्षमपणाने उपाययोजना करतील असा विश्वास आहे नाही पण प्रश्न असा येतो सर की एखादा मंत्री मंत्रिमंडळात असताना अशा प्रकारे विरोध होतो आहे हे पहिल्यांदाच पाहायला मिळालेलं आहे कायदा सुव्यवस्था जरी का असली तरी फक्त एका परवानगीसाठी या सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या आणि मुख्यमंत्र्यांनी पण नंतर कुठेतरी नाराजी व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालेला आहे एवढा हा फरक का बरं जाणवतो आहे मी काय अवतीमध्ये अधिक बोलू इच्छित नाही परंतु मी तेच सांगितलं की संवेदनाशील बाबी आहेत ह्या त्या त्या विभागातल्या पोलिसांच्या प्रमुखांनी योग्य रीतीने हाताळणं हे आवश्यक त्या ठिकाणी असू शकतं जनभावनांचा प्रक्षोभ कुठल्याही बाजूचा फार मोठ्या प्रमाणावरती तो हे होणार नाही त्या दृष्टीकोतून सर्वांनीच खबरदारी घेण्याची गरज आहे सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पी लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा आहे राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा